ती शाळेमध्ये होतो त्यावेळेस त्या ठिकाणी मी क्लर्क म्हणून काम केलं, पण मी असणार ती वयस्कर, सगळ्यात वयस्कर होतो आणि त्यामुळं असणार ते मी प्रत्येकाला असणार आहे ते त्या ठिकाणी ह्या ठिकाणी असणार आहे ते माणूस पहिले मन आहे, पहिले घरामध्ये म्हातारा माणूस राहावा, तसं वयस्कर माणूस राहावा, तसं मी वयस्कर असणार आहे ती होतो. आणि मी असणार आहे ती क्लर्क असून सुद्धा असणार आहे ती वेळ मिळाला की वर्गावर यायचं आणि मला वर्गावर आल्यानंतर मराठीचा असणार आहे ते विषय घेऊन विद्यार्थ्याला एक सात्विक गुण सांगायचे असा माझा असणार ते गुणधर्म होता. चव्हाण सरने माझा असणार ती कमी पडलेलं काम सांभाळायचं आणि मी वर्गावर यायचं. अशा प्रकारे असणार आहे ते वर्गावर येऊन विद्यार्थ्यांना असणार ती चांगल्या गोष्टी सांगायचं, सात्विक बनवायचं. आणि आजचा हा क्षण हा खूप दिवसांना आलेला आहे, हा असणार ती आनंदाचा आणि समाधानाचा क्षण आहे. आणि हा क्षण म्हणजे कसा, तुकाराम महाराज म्हणतात लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण मागून घेतात. तसंही माझी विद्यार्थ्यांची असणारे त्या ठिकाणी हे हा दिवस घेतला या ठिकाणी आनंदाचा समाधानाचा दिवस आहे. आणि हा समाधानाचा दिवस असल्यामुळं आनंदाचा दिवस आहे. जसा की मुलींना माहेरला आनंद मिळतो म्हणून असताना मुलगी सासुऱ्याशी जाये मागे परतूनही पाहे, मागं आई वडिलाकडे परतून पाहते, कारण तो आनंद कधी मिळत नाही. तसा आजचा आनंद कधी मिळत नाही. संसारात गुरुदेव भव, पितृदेव, मातृदेव भव आहे, पण असं आहे ते आई वडिलाची सेवा तुम्ही करीत असताल, करीत जा, त्यांना असणार ते म्हातारपणी त्यांची सेवा करा, हे फार मोठे असणार ते पुण्य. ते संसारामधले गुरु आहेत, पण असणारे ते मुली सासरला गेलेले असल्या असल्या तरी त्यांचे सासू सासरे हे आईवडीलच आहेत, त्या सासू सासऱ्याची सेवा करावी. जो आनंद मिळतो तो आनंद असणार ते मिळणार नाही. आणि तो आनंद आज आपल्याला घेण्यात आला या ठिकाणी. सगळं असणार ते आपण सगळे मनोगत असणारे त्या ठिकाणी आपण ऐकले. या ठिकाणी असणारे ते किती उत्कृष्ट असे मनोगत या ठिकाणी उत्कृष्ट झाडपडे गुरुजींनी केलं. झाडपडे गुरुजींनी असणारे ते त्या ठिकाणी आणखी आमच्या आठवणामध्ये राहिलेले झाडपडे गुरुजीची ती असणारे ते असणारे ते खेळाचे शिक्षक होते. आणि चिन्मयानंद स्वामीच्या सप्त्यामध्ये, चिन्मयानंद स्वामीच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये त्यांनी आणि अगदी मनोभावे भाग घ्यायचा. विद्यार्थ्याला अशा प्रकारची कला त्यांनी शिकवली की मुलींना टिपरीचा कार्यक्रम, लेझिमचा कार्यक्रम होत असताना सर्वजण ते आकर्षक होतं, सर्वजण त्या ठिकाणी पाहायचे. हे कुणी झाडपिढे गुरुजींनी केलं, असं मोठं कार्य झाडपिढे गुरुजींनी केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी असणार ती सर्वांना शिस्तीमध्ये असणार ती लावण्याचं काम विद्यार्थ्यांना केलं. आपले चव्हाण सर हे असणार ती शिस्तप्रिय होते, विद्यार्थ्यांना शिस्तीमध्ये राहण्यासाठी त्यांनी असणारे त्या ठिकाणी खूप प्रयत्न केला. असे त्या ठिकाणी मग हे त्यांचं चव्हाण सरचं खूप दूर लांब आहे मंगळवेढ्याला गाव, पण ते असणार ती लांबलचे पाहुणे, जवळच्या पाहुण्याची किंमत नसते, दररोजच त्याची भेट होत असते, पण लांबलच्या पाहुण्याची फार किंमत असते, ती पुष्कळ दिवसानं आलेला असतो म्हणून त्याची किंमत होते. म्हणून या ठिकाणी असणारे ते गाडे सर हे असणारे त्या ठिकाणी वर्गावर गेले, 2-2 3-3 तास सतत घ्यायची क्लास आणि विद्यार्थ्यांना गणित शिकवायचं. हे या ठिकाणी आवश्यक असणारे ते जे सद्गुण मनुष्याच्या अंगी असतात त्याचे असणारे ते या ठिकाणी आपण स्तुती करावी. कोणतेही सद्गुण प्रत्येकाच्या अंगामध्ये कोणता ना कोणता सद्गुण असतोच, तर अशा प्रकारचे सद्गुण त्या ठिकाणी त्यांचे आपण आदर्श घ्यावा. विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम घेतला. विद्यार्थी या ठिकाणी असणारे ते जे माझी म्हणजे त्यांना लहानपण मनुष्य मागून घेतो ना, तसं विद्यार्थ्यांनी हा दिवस असणारे माजी विद्यार्थ्यांनी मागून घेतला. त्यावेळेस वेगळं होतं, सगळे अविवाहित होते, पण आता विवाहित आहेत. मग विवाहित असल्यामुळं सगळ्यांना असणार या ठिकाणी पूर्वीच आनंद घेण्याकरता मिळाला. मग कुणी असणारे ते दुकानदार आहेत, कुणी असणारे ते शेतकरी आहेत, आडते आहेत. त्यानंतर असणारे ते शेतकरी सुद्धा श्रेष्ठ असतो, जगाचा पोशिंदा आहे. सगळे असे वेगवेगळे असणारे ते क्षेत्रामध्ये चमकलेले सामाजिक कार्य करणारे काही जण आहेत. आमचे सुरवसे सामाजिक कार्य करतात, ते बी कमी नाही. सामाजिक कार्य करणं श्रेष्ठ आहे. सामाजिक कार्य करीत जा, नाव कीर्ती मिळवा, कीर्ती श्रेष्ठ आहे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे, अशा प्रकारे कीर्तीमध्ये राहावं. आणि मुलींनी ह्या स्थळी येण्यात आवर्जून आल्या, हे मुलींचं नवल करील तेवढं थोडं आहे, कारण त्या सासरचे असतात, त्यांचं प्रत्येकाचं लग्न झालेलं आहे, पण या ठिकाणी त्यांना बोलवल्याबरोबर आल्या आणि त्या या ठिकाणी येऊन पूर्वीचं जे अन्न होतं त्या अन्नाचा आनंद त्यांना मिळाला. आता अन्न बदललेलं असतं त्यांचं, पण पूर्वीचा जो आनंद आहे तो त्यांना घेण्याकरता मिळाला. आता शिक्षकांनाही ह्या असणारी माजी विद्यार्थ्यामध्ये रमण्याचा, विद्यार्थ्यांना संवाद करण्याचा आनंद मिळाला. हे मोठा आनंद आहे, ह्याचं वर्णन शब्दरूपानं करता येत नाही. आणि अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी आपल्याला मिळाला, त्याच्यामध्ये मोठा आनंद आहे. मलाही खूप मोठा आनंद वाटतो. अशा प्रकारचे कार्य होत जावे, ज्यामुळं मनुष्याला असणारे ते ज्ञान प्राप्त होत आहे, हे ज्ञान श्रेष्ठ आहे. आणि अशा प्रकारे असणारे ते प्रत्येकाने असणारे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संवाद राखला, ज्ञान दिलं, भरपूर ज्ञान दिलं आणि संवाद राखला. विद्यार्थ्यांनाही चांगल्या प्रकारचे भाषण केले. आणि अशा प्रकारे मी हे खूप बोलायला आता वेळ नाही, कारण भरपूर असतात ते भोजन, यथेच्छ भोजन झाले, मग त्या ठिकाणी जास्त भोजन केल्यावर अपचन होते, म्हणून त्या ठिकाणी जास्त बोलत नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.